नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या 11व्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. एका तासानंतर जेव्हा कबीर अनवर हुसेनसमोर बसला होता तेव्हा त्यांच्यासमोर अहमदचा रिपोर्ट होता. काहीशा नाराजीनेच त्यांनी कबीरकडे बघितलं. तू त्याला पकडू पण शकला असता. कोणाला? उगाच ॲक्टिंग करू नकोस. तुला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलत आहे. कोण होता तो? कावळा. कबीर मनात म्हणाला, याला सर्व धागेदोरे कसे जडावे हे छान जमते. पण उघडपणे सिराज एवढेच म्हणाला. शार्प शूटर, शकील गँग, भाडोत्री मारेकरी आणि काही सेकंद थांबून होता अशी त्याने पुस्ती जोडली. तो तिथे का आला होता? तुला मारायला? तेच मला कळत नाही. मला मारण्यासाठी त्याला कोणी पैसे देणार नाही आणि समीरचा यात काही संबंध नाही. अनवर हुसेन पण विचारात पडले. समीरला विचारून बघितलं, कदाचित त्याच्या सर्वेमुळे कोणाचे नुकसान होत असेल. मला तशी काही शक्यता वाटत नाही. सध्या तर तो गुंगीत आहे. जागा झाल्यावर विचारेन. वाटत तर मलाही नाही, पण त्याने नकळत कोणाच्या शेपटावर पाय दिला असेल तर? ठीक आहे, मात्र 24 तास त्याच्यावर लक्ष ठेव. येस सर, असे म्हणत तो परत सिटी हॉस्पिटलला आला. समीरची तब्येत कशी आहे, किती दिवसात डिस्चार्ज मिळेल याची त्याने डॉक्टरकडे चौकशी केली. काळजीचे कारण नाही, 2 दिवसात तो ठीक होईल हे कळल्यावर त्याला जरा बरं वाटलं. नंतर तो समीरच्या रूमवर आला. समीर अजूनही झोपला होता. तेवढ्यात दार उघडून सुलेखा आत आली. आतमध्ये कबीरला बघून तिने प्रश्नार्थक चेहरा केला. सुरक्षेसाठी, कबीर एवढंच म्हणाला.
सुलेखा काही बोलणार तोच समीर क्षीण आवाजात पाणी मागू लागला. सुलेखाने त्याला पाणी दिले आणि पाणी प्याल्यावर त्याला जरा हुशारी आली आणि विचारलं त्याने की तू इथे कशी? अरे मी इथेच काम करतोय, तुला सांगितलं होतं ना. अरे हो, मी विसरलोच होतो. या संभाषणावरून यांची आधीची ओळख असावी हे कबीरने ताडले, पण तो काही बोलला नाही. ताप बीपी चेक करून नोंदी करून सुलेखाने समीरला औषधे दिली, आराम करण्यास बजावले. उद्या येईन असे सांगून ती गेली. कबीरसारख्या मुरलेल्या अधिकाऱ्याला सुलेखा समीरची कोण असावी हे वेगळे सांगण्याची गरज नव्हती. तरी पण समीर जरा रिलॅक्स होऊन बसल्यावर त्याने सहज विचारासारखी सुरुवात केली. समीर, तुला आता कसं काय वाटतंय? एकदम फ्रेश. बहुधा पूर्ण विश्रांती झाल्याने असेल. ठीक आहे, तसं असेल तर तुला काही प्रश्न विचारू का? विचारा. तुला येथे येऊन किती दिवस झाले? 14. या दरम्यान सर्वेशिवाय तू कोणाला भेटला किंवा तुला कोणी भेटलं का? हॉटेलचा स्टाफ आणि सेमिनारचे आयोजक सोडून. नाही. कोणाशी वाद, भांडण, मतभेद? अजिबात नाही. एक एक दिवस आठवून बघ, अगदी किरकोळ घटना असली तरी आठव. समीर जरा विचारात पडला. तुम्ही हे सर्व का विचारताय? कारण काल रात्री तुला ठार मारण्याचा प्रयत्न झाला. मला मारण्याचा प्रयत्न करावा एवढा काही मी महत्त्वाचा नाही. सर्वेत तरी काही असं स्फोटक वगैरे काही नव्हतं. म्हणूनच म्हणतो, त्याच्या व्यतिरिक्त एखादी वेगळी किरकोळ बाब, एखाद्या व्यक्तीशी संपर्क जो तुला अगदी किरकोळ वाटत असेल पण त्याच्या दृष्टीने कदाचित मोठी बाब असेल. मला मारण्याइतपत. होय, म्हणून एक एक दिवस आठव. ठीक आहे, मी एक एक दिवस सांगतो, तुम्ही नोट करा. मग समीरने आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक कबीरला दाखवली. त्याने पहिल्या दिवसापासूनचा दिनक्रम कबीरला केवळ कुशाग्र स्मरणशक्तीच्या जोरावर सांगितला. कबीर विस्मयाने फक्त महत्त्वाचे वाटेल ते लिहित होता. 15 दिवस तर अगदी एकसारखे म्हणावे असे होते. फक्त सुलेखा आणि सकीनाची भेट झाली तो दिवस थोडा वेगळा होता. आता 16वा म्हणजे कालचा सेमिनारचा दिवस. समीर म्हणाला, हा मात्र बराचसा वेगळा होता. म्हणजे? मग समीरने शहीद स्मारकला दिलेली भेट, इरफानची भेट, दिल्ली इत्तेफाकचा अंक असून त्याने नाही सांगणे, हा तपशील कबीरला सांगितला. नंतर सेमिनार आणि तेथे काय झालं हे तुम्हाला माहिती आहे.
कबीर म्हणाला, मला वाटतं की चित्र बरचसं स्पष्ट होत आहे, पण अजून एक प्रश्न. आता काय? या सर्व व्यापातून हे सुलेखा प्रकरण करायला तुला कसा वेळ मिळाला? हिंदुस्थान नेहमीच बांगलादेशला मदत करतो, समीर उसण्या गांभीर्याने म्हणाला. आणि कबीरलाही हसायला आलं. ठीक आहे, तिच्याजवळ जतीनचे काही डॉक्युमेंट्स असले तर मला द्यायला सांग, कदाचित त्यावरून लवकर तपास करता येईल. समीरने पण होकार दिला. नंतर थोडासा विचार करून कबीरने स्वतःचे रिव्हॉल्वर काढले आणि समीरला देत म्हणाला, हे जवळ असू दे, स्वसंरक्षणासाठी. ते हाताने दूर सारत समीर म्हणाला, नको, मला याची काही गरज वाटत नाही. समीर, तू कोणाशी पंगा घेतला आहे याची तुला कल्पना नाही. तू नुसताच संकटात नाही तर महासंकटात आहेस. अशा वेळी निशस्त्र असणे घातक ठरू शकेल. शिवाय तुझे काही प्रशिक्षण पण झालेले नाही. कदाचित तीच माझी ताकद असेल. यावर निरुपाय झाल्याने कबीरने वाद थांबवला आणि जाण्यासाठी उठला. तोच समीर त्याला म्हणाला, तुमचे प्रश्न संपले असतील तर मी काही व्यक्तिगत प्रश्न विचारू का? अर्थात तुम्हाला वेळ असला आणि तुमची काही हरकत नसली तर. जरूर विचार, कबीर परत बसत म्हणाला. तुमच्या घरी कोण कोण आहेत? कबीर चमकला. बऱ्याच वर्षांनी त्याला कोणीतरी असा प्रश्न विचारत होते. नेहमी प्रश्न विचारायचे काम केल्याने त्याची उत्तर द्यायची सवय मोडली होती. मी आणि माझी पत्नी आणि माझी मुलगी डॉक्टर आहे, सध्या अमेरिकेला असते. तुमच्याकडे बघून असं वाटत नाही की तुम्हाला एवढी मोठी मुलगी असेल. नकळत कबीर हसला. <laughs> याचे असे आहे समीर, माझे लग्न लवकर झाले, साहजिक मुले पण लवकर झाली. मग मुलीला काही भाऊ बहीण? समीर, ठीक आहे ठीक आहे, पण मुलीकडे तर जात असाल ना? नाही. आता समीर चमकला. फार व्यक्तिगत नसेल आणि तुमची हरकत नसेल तर कारण कळेल का? किंचित अस्वस्थ होत कबीर म्हणाला, तिने आमचा विरोध पत्करून एका ख्रिश्चन डॉक्टरशी लग्न केलं. त्यांचे प्रेम असेल. तो तिचा क्लासमेट होता. मग त्यात काय झालं? ती सुखात तर आहे ना? असेल, माझा संपर्क नाही. तिचा असेल, माझ्याशी नाही, पत्नीशी असेल. असेल नाही, आहे. आणि त्या तुम्हाला पण सर्व सांगतात. तुम्ही पण वरकरणी निरुत्साह दाखवत उत्सुकतेने ऐकता, खरं आहे ना? तुला कसं ठाऊक? बाप लेकीची माया वेगळीच असते हो.
तुम्ही स्वतः एक फोन करा आणि ही कृत्रिम दुरी मिटवा. ती बोलेल? कबीरने नकळत विचारलं. मी खात्रीने सांगतो, ती तुमच्या फोनची वाट बघत असेल. कबीरने आश्चर्याने समीरकडे बघितलं, पण काही बोलला नाही. बऱ्याच दिवसांनी कोणाजवळ तरी या सळणाऱ्या विषयावर बोलल्यामुळे त्याला आता जरा मोकळं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी 10च्या सुमारास शहीद स्मारक समोर कबीर उभा होता. वाचनालय उघडताच तो आत गेला. एका तरुण ग्रंथपालाने त्याचे स्वागत केले. मी आपली काय मदत करू शकतो? इथे जे ग्रंथपाल असतात इरफान, त्यांना मला भेटायचे आहे. माफ करा, पण त्यांचा मृत्यू झाला आहे. काय म्हणता? केव्हा? काल रात्री. कशाने? परवा तर ते कामावर होते. सांगावे की नाही या संभ्रमात तो तरुण पडला. आपण कोण? काही न बोलता कबीरने ओळखपत्र दाखवले. ते बघताच तो म्हणाला, त्यांनी आत्महत्या केली. पत्ता? पत्ता जवळचा होता. कबीर तातडीने तेथे गेला. पोलिसांचे सोपस्कार सुरू होते. कबीरने इरफानच्या पत्नीची भेट घेतली. ती अतिशय शोकमग्न होती, तरी पण कबीरला भेटली. कशामुळे इरफानने आत्महत्या केली यावर तिच्याकडे काही उत्तर नव्हते. आपसात भांडण, कर्ज काही नव्हतं. कबीरला फक्त एक गोष्ट खटकली. इरफानचे राहणीमान उत्पन्नापेक्षा फारच वरच्या दर्जाचे होते. हॉस्पिटलकडे येताना कबीर झालेला घटनाक्रम परत एकदा आठवू लागला. सर्व गोष्टी समोर आहेत, पण आपल्याला त्याची नीट सांगड घालता येत नाही असं त्याला वाटू लागले. या सर्व घटनाक्रमाशी समीरचा काय संबंध येतो याबद्दलही त्याला शंका येऊ लागली. आपणच जास्त विचार करून समीरचा याच्याशी संबंध जोडत आहोत असंही त्याला वाटू लागलं. असा विचार करतच तो समीरच्या रूममध्ये पोचला. दार लोटून आत शिरताच त्याला समीर आणि सुलेखा एकमेकाच्या बाहुपाशात दिसले. सॉरी, मी चुकीच्या वेळी आलो असं मला वाटतं. सुलेखा पटकन समीरपासून दूर झाली. लाजून म्हणाली, काही नाही, त्याच्या डोळ्यात कचरा गेला तो काढत होती. अगदी चकाचक असलेल्या रूमवर एक नजर टाकून कबीर म्हणाला, हो खरंच इथं फारच कचरा आहे. बरं ते जाऊ दे, जतीनची काही वस्तू मिळाली? एक डायरी कबीरला देत ती म्हणाली, ही डायरी भैया फार जपायची, ती फक्त मिळाली. त्यात फक्त काही नंबर आणि पत्ते आहेत. बघू म्हणत कबीरने ती डायरी घेतली आणि चाळली. त्यातील नंबर आणि आकड्यावरून त्याला काही बोध होईना.
ती समीरला देत तो म्हणाला, बघ तुला काही कळतं का? समीरने ते नंबर नीट वाचले, तीन तीनदा तपासले. 10-12 मिनिटांनी तो म्हणाला, हे सर्व डिटेल आहेत ते कन्साइनमेंट नंबर आणि तारखा असाव्यात असं मला तरी वाटते. बाजूच्या पत्त्यावर हे कन्साइनमेंट येत असावे. कसलं आहे ते प्रत्यक्ष चेक केल्यावरच कळेल. जर रुटीन बाब असती तर अशी वेगळी नोंद करायची गरज नव्हती. म्हणून मला वाटतं की हा सर्व व्यवहार अवैध असावा. आता कबीरने पुन्हा निरीक्षण केलं आणि त्याला समीरचं म्हणणं पटलं. तो म्हणाला, तू म्हणतो त्यात तथ्य आहे, मी उद्या यावर कारवाई करेन. समीरने एक वार त्याच्याकडे रोखून बघितले आणि एवढंच विचारलं, का आज काही वाईट दिवस आहे का? कबीरची त्यावरची प्रतिक्रिया ताबडतोब निघायची होती. फक्त जाताना त्याने समीरला तो आल्याशिवाय डिस्चार्ज घेऊ नको असे बजावले आणि कोणत्याही परिस्थितीत अनोळखी माणसाबरोबर जाऊ नकोस हेही बजावले. काहीसा निश्चिंत होत कबीरने अनवर हुसेनची भेट घेतली. झालेल्या घडामोडींची पूर्ण माहिती देऊन त्याने डायरी त्यांना दाखवली आणि जे काही 20 पत्ते होते त्यावर धाडी टाकण्याची परवानगी घेतली. अनवर हुसेनचेही मत अनुकूल पडल्याने त्याचा उत्साह वाढला. सर्व जय्यत तयारी झाल्यावर त्यांनी 20ही ठिकाणी एकदम धाडी टाकल्या आणि बांगलादेशच्या इतिहासातल्या सर्वात मोठा बेकायदा ड्रगचा साठा जप्त झाला. हे इतके अनपेक्षित झाले की त्यात गुंतलेल्या लोकांना कसलीही हालचाल करायची संधी पण मिळाली नाही. अशा 40 लोकांना अटक केल्यावर आणि रीतसर कारवाई करेपर्यंत रात्रीचे 9 वाजले. त्यानंतर उर्वरित कामे आपल्या सहकाऱ्यांवर सोपवून कबीर लगबगीने रात्री 11च्या दरम्यान समीरला भेटायला आला. त्याला रूम रिकामी बघून आश्चर्याचा धक्काच बसला. तेवढ्यात एक नर्स आली आणि बेडशीट बदलू लागली. समीर कुठे आहे? त्यांना 7 वाजता डिस्चार्ज मिळाला. कुठे गेला काही कल्पना नाही. कबीर तसाच उलटपावली रिसेप्शन काउंटरला गेला. नशिबाने अहमद ड्युटीवर होता. तुला मी समीरला एकटा जाऊ देऊ नको म्हणून बजावलं होतं ना? होय, पण हमीर ग्रुपचे मालक रहमत अली आले होते, तो त्यांच्याबरोबर गेला. कबीरच्या डोक्यावर जणू काही कोणी गार पाण्याची बादलीच ओतली. कारण जमना फार्मा ही हमीर ग्रुपची कंपनी होती आणि आजचे छापे जमना फार्मावर म्हणजेच पर्यायाने हमीर ग्रुपवर पडले होते. कदाचित हे सर्व कळल्यानेच रहमतने समीरला ताब्यात घेतले असावे. त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर त्यांना नेले. उद्या संध्याकाळी हॉटेलवर सोडेन आणि तुम्हाला पण कळवतो असेही म्हणाले. मग मी तरी काय करणार?
त्यांनी हमी दिल्याने डॉक्टरनी पण संमती दिली. कुठे जातो काही म्हणाले का? पहाडगंजच्या फार्मवर जातो असे म्हणाले. मी 5 मिनिटात आलोच. तिथून कबीर तसाच पळत सुलेखाकडे गेला. कोणत्याही परिस्थितीत क्वार्टर सोडायचे नाही. मी स्वतः आल्याशिवाय कोणाबरोबरही जायचे नाही. कोणत्याही निरोपावर विश्वास ठेवू नको असे बजावून तिच्या विनंत्याकडे साफ दुर्लक्ष करत तो परत रिसेप्शन काउंटरवर आला. गाडी आणि अजून 2 पोलीस घेऊन पहाडगंजच्या दिशेने निघाला. गाडीत बसताच त्याने ड्रायव्हरला सांगितले, रहमत अलीचे पहाडगंज फार्म हाऊस. येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये Oviraj चॅनलची लिंक दिली आहे. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच मित्रमंडळींसमवेत शेअर करा. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.